वटार येथील ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले विद्यालयात कुष्ठरोग निवारण दिन साजरा. बागलाण तालुका आरोग्य अधिकारी व प्राथमिक आरोग्य केंद्र विरगाव अंतर्गत उपकेंद्र वटार इथं सा ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले विद्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी निमित्तानं कुष्ठरोग निवारण दिन साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी महात्मा गांधीजींची वेशभूषा परिधान केली होती. या कार्यक्रमाअंतर्गत श्री युवराज खरे, विजय भोपे यांनी कुष्ठरोगाबद्दल समज, गैरसमज आणि नियमित उपचारानं हमखास बरा होतो याबद्दल शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी गावात प्रभात फेरी काढून गावात कुष्ठरोगाबद्दल जनजागृती केली. यावेळी मुख्याध्यापक श्री प्रकाश खैरनार व त्यांचे सर्व शिक्षक उपस्थित होते. समुदाय आरोग्य अधिकारी स्नेहल पवार, आरोग्य सेवक राजेंद्र सोनवणे, भोपे नाना, पगार नाना, परदेशी नाना पवार, स्मिता देवरे, रेश्मा वाघ, अरुणा अहिरे उपस्थित होत्या. प्रतिनिधी मनोज बागुल, वटार.
हा सर्वसामान्य आजारासारखाच आजार आहे आणि आपल्याला जसं थंडी ताप येतो त्याप्रमाणे हा त्वचेवर आजार असतो आणि याला घरातून काढू नका, यालासुद्धा जगण्याचा अधिकार आहे, हा सुद्धा मनुष्य प्राणी आहे, आपला मुलगा आहे, भाऊ आहे, नातेवाईक आहे, असं लोकांना त्या काळी जनजागृती केली, कारण तेव्हा एवढा शोध लागलेले नव्हते. तरीसुद्धा महात्मा गांधीजींनी स्वतःची पर्वा न करता त्यांनी कुष्ठरुग्णांची सेवा केली आणि त्यांच्यासाठी आश्रम ठिकठिकाणी निर्माण केले. अशा पद्धतीने त्यांनी सेवा केली. तर त्यांचं तीस जानेवारीला महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना संकल्प करायचा आहे की आपल्या भारत देशातून, आपल्या महाराष्ट्र राज्यातून कुष्ठरोग मुक्त करायचं आहे आपल्याला. आपल्याला कुष्ठरोग मुक्त महाराष्ट्र, कुसुम कार्यक्रम मागे घेतला आपण, कुष्ठरोग मुक्त महाराष्ट्र अशी शपथ आपल्याला सर्वांना घ्यायची आहे. कुष्ठरोग मुक्त महाराष्ट्र म्हणजे कुष्ठरोगाबद्दल आपल्याला जागृती पाहिजे, माहिती पाहिजे आणि आपण त्याच्याबद्दल समाजात, गावात, घरात याची माहिती दिली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला जनजागृती करणे हे आपलं कर्तव्य आहे. आपण पूर्णतः कुष्ठरोग तर निर्मूलन करू शकत नाही, परंतु निर्मूलन कार्यात आपला खारीचा वाटा असावा असा प्रत्येकाने संकल्प करायचा आहे. आणि कुष्ठरोग हा त्वचारोग आहे, जंतूंपासून होणारा आजार आहे आणि हा जंतू जर का शरीरात गेला, तो शरीरात गेल्यानंतर ज्याची प्रतिकारशक्ती ज्याची प्रतिकारशक्ती कमी झाली, इम्युनिटी पॉवर कमी झाली, अशा व्यक्तीला त्याची लक्षणं दिसतात. जंतू शरीरात गेल्यानंतर तीन ते पाच वर्षांनी याची लक्षणं दिसतात. याचा अधिशयन काळ जास्त असल्यामुळे आपल्या लवकर एक लक्षात येत नाही, परंतु अधिशयन काळामध्ये जर हे चट्टे लक्षणं कोणाला दिसले तर आपण लगेच डॉक्टरांशी संपर्क साधायचा आहे. आपल्या गावातील उपकेंद्र असेल, आरोग्य केंद्र असेल, प्रायव्हेट डॉक्टर असेल, जे कोणी असतील वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे, त्यांच्याकडे त्या व्यक्तीला घेऊन जायची जबाबदारी आपल्या स्वतःची आहे. हे आपल्या शालेय माध्यमातून तुम्हाला मी आवाहन करतो आहे. तसंच कुष्ठरोगामध्ये औषध उपचार हा मोफत मिळत आहे, याला एक रुपयाही खर्च लागत नाही. कुष्ठरोगाचा उपचार हा सर्व शासकीय दवाखान्यामध्ये मोफत मिळतो. या कुष्ठरोगामध्ये दोन प्रकार आहेत, एक सांसर्गिक आणि दुसरा असंसर्गिक. सांसर्गिक म्हणजे एम बी इंग्लिशमध्ये म्हणतात मल्टीबॅसिलरी केस.